स्वामित्व योजनेने ग्रामीण महाराष्ट्राच्या विकासाला नवी दिशा मिळते: ॲडव्होकेट निरंजन डावखरे. कोकण पदवीधर मतदारसंघाचे विधान परिषदेचे आमदार निरंजन डावखरे यांच्या अध्यक्षतेखाली स्वामित्व योजनेवर पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. ग्रामीण भागातील नागरिकांना त्यांच्या मालमत्तेवर मालकी हक्क सिद्ध होण्यासाठी आणि आर्थिक सक्षमता प्राप्त करण्यासाठी ही योजना अत्यंत महत्त्वपूर्ण ठरली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या या योजनेच्या माध्यमातून ग्रामीण महाराष्ट्रातील तीन हजार पाचशे पंधरा गावांमध्ये मालमत्ता पत्र (प्रॉपर्टी कार्ड) तयार करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. आज अखेर पंधरा हजार तीनशे सत्तावीस गावांमध्ये मालमत्ता पत्रे वाटप करण्यात आली असून तेवीस हजार एकशे बत्तीस गावांचे अंतिम नकाशे तयार झाले आहेत. आमदार निरंजन डावखरे यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले की, राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्र आता थांबणार नाही. स्वामित्व योजनेमुळे गावकऱ्यांना त्यांच्या जमिनीचा मालकी हक्क मिळत आहे. यामुळे घरकर्ज आणि अन्य आर्थिक सुविधांमध्ये सुलभता निर्माण होत आहे. गावकऱ्यांच्या मालमत्तेचे मूल्य वाढत असून त्यांची आर्थिक पत उंचावण्यासाठी ही योजना उपयुक्त ठरत आहे. याशिवाय मालमत्तेच्या स्पष्ट नोंदी झाल्यामुळे ग्रामपंचायतींना कर आकारणी सुलभ होत आहे आणि विकास कामांना गती मिळत आहे. डिजिटल इंडिया आणि आत्मनिर्भर भारत या संकल्पनांच्या दिशेने टाकलेले हे मोठे पाऊल असल्याचे त्यांनी नमूद केले. या योजनेच्या अंमलबजावणीमुळे जमिनीच्या मोजणी प्रक्रियेत पारदर्शकता आली आहे. ड्रोनच्या सहाय्याने जमिनीचे अत्याधुनिक पद्धतीने मोजमाप केले जात आहे. मोजणीवेळी ग्रामसेवक, राजस्व विभागाचे अधिकारी, संबंधित जमीन मालक आणि शेजारी त्यांची उपस्थिती सुनिश्चित केली जाते. योजनेच्या माध्यमातून आदिवासी बांधव, वाडी वस्तीतील रहिवासी यांना त्यांच्या मालमत्तेचे कायदेशीर कागदपत्र मिळत आहेत, ज्यामुळे त्यांच्या हक्कांचे संरक्षण होत आहे. भूमाफियांना आळा बसला असून बेकायदेशीर ताब्यावर नियंत्रण मिळाले आहे. गावकऱ्यांच्या सक्षमीकरणासाठी आणि ग्रामपंचायती स्वयंपूर्ण बनवण्यासाठी स्वामित्व योजना ही क्रांतिकारक पाऊल ठरली आहे. महाराष्ट्रातील ग्रामीण भागाचा चेहरामोहरा बदलण्यासाठी आणि ग्रामविकासाला गती देण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचे आमदार डावखरे यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेस सागर भदे, प्रदेश प्रवक्ते आणि जिल्हा उपाध्यक्ष हे देखील उपस्थित होते.
बरेच ठिकाणी हे ई प्रॉपर्टी कार्डचं वाटप हे होणार आहे. ठाण्यामध्येही उद्या या ई प्रॉपर्टी कार्डचं वाटप होणार आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना त्यांचं न्याय मिळवून देण्याचं काम होईल. त्याचबरोबर आदिवासी भागांमधले जे आदिवासी बंधू भगिनी आहेत त्यांनाही त्यांच्या जागेवरचा अधिकार मिळवून देण्याचं काम या स्वामित्व योजनेच्या माध्यमाने भेटणार आहे.
सर, उद्या मुख्यमंत्री ठाण्यामध्ये येणार आहेत, कशा प्रकारे कार्यक्रम असणार आहे?
कलेक्टर ऑफिसवाले देतील.
फडणवीस साहेब या कार्यक्रमाला, स्वामित्व योजनेच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते या इकडे प्रॉपर्टी कार्डचं वाटप हे होणार आहे. साडेबारा वाजता मोदीजींचा संवाद हा लोकांपर्यंत लोकांबरोबर होणार. त्याच्यानंतर कलेक्टर ऑफिसमध्ये या ई प्रॉपर्टी कार्डचा वाटपाचा कार्यक्रम होईल. त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, त्याचबरोबर आपले राज्याचे मंत्री माननीय सरनाईक साहेब आणि आपले ठाण्यातले आमदार, खासदार या इकडे उपस्थित राहणार आहेत.
किती कार्डांचं वाटप उद्या होणार आहे?
ते तुम्हाला कलेक्टर ऑफिसवाले टेक्निकल माहिती देतील.
ओके, चला.